राज्यसभेचा पहिला दिवस वगळला तर दोन्ही दिवस सभागृहामध्ये गोंधळाचे वातावरण होते आणि याचेच खापर कुठेतरी विरोधकांनी पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्या अनुपस्थितीवर फोडत त्यांच्याविरुद्ध हक्कभंगाचा प्रस्ताव संसदेत दाखल करण्याचा विचार केला आहे. त्याचप्रमाणे संसदेच्या प्रांगणात असलेल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्याशेजारी धरणे देण्याचा विचार देखील करण्यात आला आहे. यामध्ये 250 खासदार सहभागी होण्याची शक्यता आहे. सभागृहामध्ये गदारोळ झाला. त्यानंतर करण्यात आलेल्या बैठकीमध्ये Congress, तृणमूल Congress, राष्ट्रवादी, त्याचप्रमाणे बहुजन समाज पक्ष यांसारखे अनेक पक्षांचे नेते उपस्थित होते. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करण्याचा विचार करण्यात आला. त्याचप्रमाणे पुतळ्या शेजारी धरणे धरण्याचा विचार देखील निश्चित करण्यात आला. यानंतरच राष्ट्रपती भवनावर मोर्चा देखील काढण्याचे या बैठकीमध्ये निश्चित करण्यात आले आहे. देशभरातील राजकारणाविषयी अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे अनेक आंतरराष्ट्रीय घडामोडींबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.